मळद गावातील नवीन माध्यमिक विद्यालय या शाळेमधील आज एका पालकाने आमच्याकडे तक्रार दिलेली आहे की त्यांच्या मुलीसोबत शाळेतील एका शिक्षकाने विनयभंगाची घटना केलेली आहे, प्रकार केलेला आहे. त्याच्यावरून आम्ही त्यांची तक्रार घेतलेली आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
साधारण त्यांचा मोबाईल शिक्षकाचा मिळाला, त्याच्यामध्ये काय मिळून आले, आक्षेपार्ह आहे?
त्याच्याबाबत तपास सुरू आहे. आत्ताशी प्रायमरी स्टेज आहे. या प्रायमरी स्टेजमध्ये एफ आय आर घेतलेली आहे आम्ही. प्रक्रिया सुरू आहे तपासाची.
शाळेतील इतर मुलींना काय स्वतः शिक्षकांनी काय मेसेज केलेत का किंवा काय त्रास देण्याचा प्रयत्न केला?
त्याबाबत चौकशी आणि तपास सुरू आहे.
शिक्षकाला ताब्यात घेतले किंवा इथे मुख्याध्यापक मदतीने शाळेत आला?
आत्ताशी एफ आय आर दाखल केलेली आहे आम्ही. आणखी तपास करतोय आम्ही त्या दृष्टीने.
सर, एक वीस तारखेला एक प्रकरण उघडकीस आलं. वीस तारखेला आपण काय दाखल केलं?
त्याची चौकशी करू आम्ही की त्याच्या बाबतीत म्हणजे आमच्याकडे तक्रार आलेली होती काही किंवा आमच्याकडे कोणी माहिती दिलेली होती का. तर आतापर्यंतच्या माहितीनुसार तर आमच्याकडे जशी माहिती आली त्याच वेळेस तात्काळ आमचे पोलीस निरीक्षक गावात पोहोचलेले आहेत आणि पुढची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे.
आरोपीच्या मोबाईलमध्ये आक्षेपार्ह मिळाले, साधारण किती मुलींना त्यांनी असं केलं असेल किंवा जसा अंदाज तयार केला?
चौकशी या बाबतीत तपास आणि चौकशी सुरू आहे. आत्ताच आमची एफ आय आर झालेली आहे. आम्ही तपासांती जे निष्पन्न होईल त्याच्याप्रमाणे पुढे कारवाई करू.
आरोपीला पकडण्यासाठी काय आहे?
चालू आहे, आमच्याकडनं प्रयत्न सुरू आहे.
गुन्हा आता नेमकं काय दाखल केला?
आणखी दाखल केलेलं नाही, तक्रार घेतलेली आहे. आम्ही आता शाळेमध्येच आहे अजून. आता पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आम्ही त्या योग्य त्या कलमान्वये गुन्हा दाखल करू.